नमस्कार. Aruna Aarogya Awareness या यूट्यूब चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं, श्रोत्यांचं आणि जे आपले फॉलोअर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये. आज आपल्या चॅनलला बरोबर 1 वर्ष पूर्ण झालं. तुम्हाला कदाचित आठवत असेल की 8 जानेवारी 2023 या दिवशी माझ्या आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आरोग्यविषयक जनजागृतीचं काहीतरी छोटंसं काम आपण करावं अशा एका प्रामाणिक उद्देशाने या यूट्यूब चॅनलची सुरुवात मी केली होती माझ्या आईच्या स्मरणार्थ. आणि त्यावेळेला <clears throat> विविध आरोग्यविषयक विषयांवर काही मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांनाच व्हावं असा एक उद्देश होता, मानस होता. तर त्या दिवशी काही व्हिडिओ आपण पोस्ट केलेला नव्हता, परंतु फेब्रुवारी महिन्यापासून प्रत्येक महिन्याला एक याप्रमाणे, म्हणजे आता 1 जानेवारी 2024ला पण आपल्याला एक व्हिडिओ मिळाला, असे आत्तापर्यंत 12 व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत घेऊन येण्यात यशस्वी झालेलो आहोत. ही एक छोटीशी सुरुवात, छोटासा आपला प्रयत्न आहे. आणि या वर्षपूर्तीच्या निमित्ताने हे सगळं ज्यांच्यामुळे शक्य होत आहे अशा सगळ्यांचे अत्यंत प्रामाणिकपणे आभार व्यक्त करावे, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करावी या उद्देशाने मी आता तुमच्याशी संवाद साधतो आहे. सर्वप्रथम म्हणजे आपल्या या यूट्यूब चॅनलचे मार्गदर्शक आणि खूप मोठे आधारस्तंभ नाशिकचे डॉक्टर प्रसाद देशपांडे सर यांचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो या निमित्ताने, की माझ्या मनात ही एक कल्पना आली, परंतु ती साकार करण्यामध्ये, तिला मूर्तरूप देण्यामध्ये सरांचं सक्रिय मार्गदर्शन आणि सहभाग हेच खरे कारणीभूत आहेत. त्याशिवाय हे शक्य झालं नसतं आणि वेळोवेळी त्यांचं जे मार्गदर्शन आपल्याला मिळतं आहे त्यामुळे हा उपक्रम आपण पुढे सुरू ठेवू शकतो आहोत. दुसरं म्हणजे प्रत्येक व्हिडिओ <clears throat> ज्यांच्या अभ्यासामुळे, परिश्रमामुळे आपल्यापर्यंत पोहोचतो त्या डॉक्टर अपर्णा देशपांडे मॅडम यांचे मी खूप मनापासून आभार मानतो की अत्यंत कष्टपूर्वक, परिश्रमपूर्वक त्यांच्या धावपळीच्या दिनचर्येतून वेळ काढून त्या प्रत्येक महिन्याला मुदतीत आपल्याला माहितीपर व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवतात आणि आपल्या ज्ञानात भर पाडतात, आपल्या आरोग्यविषयक जागृतीत भर पाडतात. तर मॅडमच्या या व्हिडिओजमुळेच हे यूट्यूब चॅनल आपलं सुरू आहे. त्यांचं बहुमूल्य मार्गदर्शन आपल्याला आत्तापर्यंत मिळालेलं आहे. तर मॅडमचे खूप खूप मी आभार व्यक्त करतो. आणि तिसरे आभार मला जे मानायचे आहेत की ह्या सगळ्याची टेक्निकल बाजू जी सांभाळणारा माझा मित्र आहे, नाशिकचा आर्किटेक्ट अभिषेक कुलकर्णी, याचे मला आभार मानायचे आहेत की <clears throat> मॅडमकडून आपल्याला ऑडिओ किंवा व्हिडिओ प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावरती जी काही सगळी टेक्निकल प्रोसेस करण्यापासून तर तो यूट्यूबला शेड्यूल करण्यापर्यंतचा आणि तो वेळच्या वेळी पोस्ट होईल इथपर्यंतचा जो सगळा टेक्निकल पार्ट आहे तो <coughs> सगळा सांभाळण्याचं काम अभिषेक करतो. तो व्यवसायाने आर्किटेक्ट आहे, परंतु त्याच्या अत्यंत धावपळीच्या आणि व्यस्त अशा दिनचर्येतून अत्यंत निस्वार्थ आणि निरपेक्ष भावनेने तो आपल्याला मदत करतो या कामात. आणि डॉक्टर प्रसाद देशपांडे सर आणि डॉक्टर अपर्णा देशपांडे मॅडम यासुद्धा अत्यंत निस्वार्थ आणि निरपेक्ष भावनेने हे या कार्यात आमच्यासोबत सहभागी झालेत. तर या सगळ्यांचे मला आज आभार मानायचे होते, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची होती. आणि तुम्ही सगळेजण जे रेग्युलरली आपले व्हिडिओज पाहता, ऐकता, त्या संबंधातल्या प्रतिक्रिया देता आणि आमचा उत्साह वाढवतात, तर तुमचे सगळ्यांचेही विशेष आभार. इथून पुढे सुद्धा हा उपक्रम असाच चालू राहो आणि नवनवीन विषयांवर आपल्याला मार्गदर्शन मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो अशी. आणि मी पुन्हा एकदा वर्षपूर्ती निमित्ताने सगळ्यांचे मनापासून आभार आणि कृतज्ञता व्यक्त करून आपला निरोप घेतो. खूप खूप धन्यवाद.